ए, काय करते?
मेहंदी काढते.
मेहंदी काढते. बघ कसली काढली. हम्म, छान आहे. माझं नाव नाही काढलं का? जागाच नसेल ना.
नाही, आता सगळं भरलंय. <laughs> आता तुमचं नावाची काय गरज नाही.
हम्म.
मेहंदी रंगली का तुमचं नाव येतंय बरोबर त्यात.
हो.
पण नाही रंगल्यावर तुम्ही रंग, तुम्हाला रंगवणार आहे.
मला काय रंगवणार? त्या कंपनीवाल्याला जाऊन रंगव. त्याच्यात माझा काय दोष आहे तेव्हा?
मेहंदी मेहंदी पण नाही रंगू द्या, मग तुम्हाला सांगते. हं?
मग हे कुठल्या देवानं सांगितलं? एकतर मेहंदी काढा तुमचे तुम्ही, आणि त्याच्यात नाही ना रंगल्यावर परत नवऱ्यांना दोष.
ज्याची मेहंदी जास्त रंगते ना त्या नवऱ्यांचं प्रेम असतं. आता बघू, म्हणून मी आठवड्याला मेहंदी काढते. प्रेम कमी हाय का, अं, कमी झालंय का वाढलंय बघायसाठी. हो,
हो. आणि एखाद्या दिवशी एक्सपायर झालेला जर आहे ते कोण असल्यावर मग?
मग ती तुमच्यासाठी बरं नाही.
अरे पण ह्याच्यात माझा काय दोष?
मग मेहंदी कशी का असणार, रंगली पाहिजे. मला बाकी काय माहिती
पण हे चुकीचं आहे बरं का.
काय चुकीचं.
तुम्ही कंपनीचा दोष आहे ते नवऱ्यांवर टाकण्यात काय अर्थ नाही ना आता सराफ.
फक्त मेहंदी नाही रंगू द्या, मग उद्या सकाळी बघू.
आता पण चांगल्या क्वालिटीचा आणला का कोण पण?
कोण चांगलाच आहे.
म्हणजे तुम्ही दहा रुपयाच्या कोणवर लक्ष हे करणार का, ठरवणार का की नवऱ्याचा प्रेम आहे का नाही? दहा रुपयाच्या कोणवर फक्त.
मेहंदीवरच समजतं. उद्या सकाळ कळेल तुम्हाला.
पण मला काय म्हणायचं आहे, दहा रुपयाची वस्तू आणणार तुम्ही, कोण आणणार बरोबर, आणि ते रंगला नाही रंगला,
हम्म. मग
अशी काहीतरी आयडिया पाहिजे होती की नवऱ्यांना पण कळायला पाहिजे होतं की बायकोचं नवऱ्यावर प्रेम आहे का नाही.
ज्यावेळेस बायको लय मारती लय भांडती त्याच्यावरूनच कळतं बायकोच नवरा लय प्रेम आहे.
नाही नाही नाही, मग तुमचं कसं कळतं की मेहंदी रंगली तर नवरा प्रेम करणार?
हा, मग मेहंदी कलर चढते ना, रंग चढतो प्रेमाचा मेहंदीवर.
अच्छा, म्हणजे ही माणसं जे फिरायला घेऊन जाते ती डागदागिने घेते ती साड्या सणाला घेते ती प्रत्येक वेळेस हाऊस माऊस पुरवते ती, त्याच्यावरनं तुम्हाला प्रेम दिसून येत नाही का?
मग महत्वाची मेहंदी आहे. कुठल्या पण बाईला मेहंदी त्याच्यावरूनच कळतं. मेहंदी लय प्रिय असते हो.
अगं प्रिय असते की मेहंदी, मला मान्य आहे,
मग
पण त्याच्यापेक्षा पण नवरा पण प्रिय असला पाहिजे ना. नुसती मेहंदीच प्रिय असून काय फायदा?
हा, नवरा प्रिय आहे म्हणून तर मेहंदी काढतात ना.
पण एखाद्या वेळेस चुकून बाय चान्स रंगलीच नाही मेहंदी तर?
मग सांगितलं तर नवरा रंगतो मग लगेच. मेहंदी नाही रंगली तर.
दाखव एकदा कशी रंगली.
रंगली नाही, उद्या सकाळ दिसल.
हम्म.
काही डिझाईन नाही काढली, फक्त मला अशीच आवडते ते चकल्या चकल्या चकल्या.
हम्म, बस समजा तरुण चाल.
रंगल्यावर मी तुला रंगवणार.
असेल हिंमत तर रंगवा. मी कुठं काय म्हणले तुम्हाला? तुमच्या मनात.
बघू ना आता उद्या सकाळ. गोल्डन मैदान कुठं लई लांब नाही, बघू उद्या सकाळ.
हम्म. बघा बघा. आता का बघा ना, सकाळची काय वाट बघताय?
आता काय कळणार आहे आता?
हं?